आता बातमी रेल्वेच्या मेगा ब्लॉक संदर्भात. मध्य रेल्वेवरील मेगा ब्लॉकचा आजचा दुसरा दिवस आहे. मध्य रेल्वेच्या 534 लोकल फेऱ्या या रद्द केल्या गेल्या. प्रवाशांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचा आवाहन सूचना दिल्या गेल्यात. तसंच लोकल उशिरानं सुरू आहे, त्यामुळं प्रवाशांचे मात्र हाल होत आहेत. अनेक रेल्वे गाड्या ह्या रद्द सुद्धा केलेल्या आहेत. त्यामुळे रेल्वेने प्रवास करताना मध्य रेल्वेवर प्रवाशांचे मेगा हाल सुरू आहेत. दरम्यान मध्य रेल्वेवर रेल्वेचा मेगा ब्लॉक असल्यामुळं प्रवाशांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन प्रशासनाकडून केले गेले. रेल्वे प्रशासनाकडून हे आवाहन केले गेले. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्या सोबत जोडलेत. डॅरिल, आज महा मेगा ब्लॉकचा दुसरा दिवस आहे, आज काय स्थिती आहे?
प्रवासी सुविधा
जगदीश, आपण पाहिलं तर महा मेगा ब्लॉकचा आजचा दुसरा दिवस आहे.
दिनांक 31 मेच्या रात्री 12 वाजून 30 मिनिटांपासून 2 जूनच्या दुपारी 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथील प्लॅटफॉर्म क्रमांक 10 आणि 11 तसेच यार्डच्या विस्ताराचे महत्त्वपूर्ण अभियांत्रिकी कार्य करण्यात येणार आहे.
महाराष्ट्र टर्मिनस आणि ठाणे स्थानकावरील फलाटांचा रुंदीकरणाचं काम हाती घेण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे हा मेगा ब्लॉक जो आहे तो मध्य रेल्वेच्या वतीने घेण्यात आला आहे. दुसरीकडे आपण पाहिलं तर आज या मेगा ब्लॉकमध्ये आणखी भर पडणार आहे, कारण की मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावरील ज्या गाड्या सीएसएमटी पर्यंत जातात ते भायखळापर्यंत चालवण्यात आले आहे.
परिणामी या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईचे 11 आणि छत्रपती शिवाजी महाराज
तर दुसरीकडे आपण पाहिलं तर हार्बर लाईनवरील ज्या गाड्या आहेत ते फक्त वडालापर्यंत चालणार आहेत. आपण सध्या आहोत भायखळा स्थानकावर.
पूर्णपणे
मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी आहे, कारण भायखळापर्यंत या गाड्या असणार आहेत,
भायखळा स्थानकातून कर्जत, कसारा, वसई विस्तारा.
ठीक आहे डॅरिल, आपला आवाज पोहोचत नाहीये.
सीएसएमटी पर्यंत जाणार नाही. आणि आपण पाहिलं.
धन्यवाद डॅरिल दिलेल्या या माहितीबद्दल.